पोषण महाअभियानाअंतर्गत आरोग्य जनजागृतीसाठी पोषण आहार प्रदर्शन. नवापूर तालुक्यातील सुकवेल परिसरात पोषण महाअभियानाद्वारे आरोग्य जागरूकतेचा संदेश. भारत सरकारच्या पोषण महाअभियान अंतर्गत सुकवेल, उमरान आणि अमसुर्नवेल परिसरात पोषण आणि आरोग्याविषयी जनजागृती कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच पंकज वळवी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष श्रीमती रजनी नाईक उपस्थित होत्या. श्रीमती नाईक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त केले. गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींसाठी संतुलित आहार, स्वच्छता आणि लसीकरणाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विविध बीटच्या सुपरवायझर मॅडमनी अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमामुळे परिसरात पोषण आणि आरोग्याबाबत जागृती वाढली आहे.
आणि एकदम हुशार उपजीन, कलेक्टर, इंजिनियर एकी उपजी. पण आपू पेले ने जर इहाने खादपात देदी, तर म्हणजे आपू पोयरे शरीर हारो रेनारो, आरोग्य हारो रेनारो. तिया खातर आज रानभाज्या या प्रदर्शन यो मॅडम आहे लेदो, तिया उद्घाटन मा हस्ते केयो, तियाबद्दल आय आभारी हाय. आणि ई संकल्पना, अंगणवाडी संकल्पना, जहाँ माजी मंत्री स्वरूप सिंग नाईक साहेब आथो, आपणे बोठान मालूम तो आव्या के है, मालूम है ने नाईक साहेब? आती तुम्हारा ठाक्याच रिया तिया लाखू है। हाँ, ओखू ते ने? हाँ, आती तिया टाइमाले अंगणवाड्या उपजुल्या, जहाँ काँग्रेस पक्ष, म्हणजे माता मृत्यू, बाल मृत्यू एकी वाद आपू देशामाथो तिया खातोर ई अंगणवाडी संकल्पना ए चालू केया. आणि आज म्हणजे खूप ठिकाणी एक एक गावात बेन बेन तीन तीन एकी अंगणवाड्या हाय. ता आम्ही म्हणजे पोयरा आरोग्य म्हणजे हारो रहे आणि ते म्हणजे तिया शरीर म्हणजे तंदुरुस्त आम्ही देखाते हैं पोयरे. मा टाइमाले आई जिल्हा परिषद अध्यक्ष आथी, तहा मोबाईल आल नाही, तेव्हा झाले ते ना.